ए हर. बघा आपण आहे ना आता आहे ना गुमानदेववरून आलो. गुमानदेवर हा आठ नंबर हायवे आहे, आठ नंबर हायवेला आहे आपण. आणि गुमानदेववरून आता आलो आपण गोवाली. गोवाली इथे जाणार आहे. गोवाली म्हणजे हे चौकडीतून आपल्याला गोवाली इथून जायचं आहे. आणि गुमानदेवला मारुती आणि जी परिक्रमा बघा ना गुजरातमध्ये आहे ना, नर्मदा जिल्हा, भरूच जिल्हा, आता हवेला आलेली आहे. हवेला आल्यानंतर भरपूर गाड्या लागल्यात. पहिल्यांदाच आता आम्ही हायवेवरती आहे. या हायवेवरती, त्या आठ नंबर हायवेवरती. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा आपल्याला इथे ना चाय प्रसाद आहे, नाश्ता प्रसाद आहे. हे धुळ्याचे आहेत, हे धुळ्याचे आहेत. आणि हे आपल्याला इथे ना त्यांचं एक दुकान आहे टी व्ही रिपेरिंगचं. तर आपल्या सर्व जेवढे परिक्रमावासी येतील ना त्यांना आहे ना चहा प्रसाद आहे आणि एक नाश्त्याची सोय आहे इथे. गोवाली, गोवाली आपल्याला हा आठ नंबर हवे आहे, हा आठ नंबर हवे अंकलेश्वर आणि अंकलेश्वर रोडवर. नर्मदे हर, नर्मदे हर. आपण आहे ना एक चौधरी यांच्या आहे ना घरी आहे ना आपण आलेलो आहे. आम्ही संभाजीनगरचे, मी पुण्याचा आहे आणि यांचे हे धुळेचे यांच्या घरी आपण आहे ना यांना एक चाय प्रसादी घेण्यासाठी आपण सर्व परिक्रमावासी त्यांच्या घरी येऊन आपण एक सदिच्छा भेट दिली आणि परिक्रमावासी यांनी सदिच्छा भेट दिली.
हो हो.
तर आम्हाला पुढच्या प्र परवानगीसाठी एक परवानगी द्यावा निघण्यासाठी तुम्ही.
नमः पार्वती पते हर हर महादेव.
पार्वती फते
नर्मदा मैया की जय.
जय.
नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा आता आपण आहे ना एक आठ नंबर हवे, हा हवे आहे ना अंकलेश्वर रोडचा आहे, अंकलेश्वर गुजरातमध्ये आता आणि भरूच जिल्हा, या भरूच जिल्ह्यामध्ये आहे आपण. आणि आपली जी परिक्रमा चालते ही आता जी आहे ना नर्मदा जिल्ह्यातून भरूच जिल्ह्यामध्ये आली. आणि आपल्याला जो भरूच आणि नर्मदा जिल्ह्याचा जी बॉर्डर होती ती बॉर्डर क्रॉस करून आलो, ती पण ब्रिजच्या खाली होती. वछाव वछाव गाव, हे लाचचं गाव होतं. आणि आपण आता आपण आलो आहे आता मुलुंड मांडवा, मुलुंड मांडवा, मुलुंड मांडवा आहे ना, मुलुंड मांडवा हे पुढे लागेल आता आपल्याला पुढे. आणि आपल्याला एक आहे ना संगम आहे उमरावती नदी, उमरावती नदीचा संगम. ही जी परिक्रमा चालते हवेवरचा हवे, आता हवेने चाललो आहे आम्ही. हा आठ नंबर हवे आहे. पण एक नशीब आहे का ह्या गुजरातमध्ये गुजरातमध्ये परिक्रमावासी हे महाराष्ट्रातले काही म्हणजे पूर्ण आपल्या इंडियातले आपल्या इंडियामध्ये जेवढे स्टेट आहे पूर्ण स्टेटमधले परिक्रमावासी ह्या हवेने चालतात. आठ नंबर हवे ह्या हवेने चालतात. हवेने चालण्यासाठी सुद्धा त्यांना आज आपण ह्या गुजरातच्या ह्या याच्यावर चालू का नाही चालू हे सुद्धा त्यांना अगोदर माहीत नव्हतं. पण चालल्याच्या नंतर त्यांना एक उत्साह आणि आनंद आणि आपल्या एक अर्धा किलोमीटर अंतरावरून आपली जी मैयाचा मैया चालते तिथं असं झाले का ते पूर्ण भाग आहे ना आता समुद्रजवळ आल्यानंतर आहे ना पाणी भरपूर असल्यामुळं तिथून त्या किनारा मार्ग आहे ना रोड नाही, म्हणून रोड नसल्यामुळं आम्हाला ह्या मार्गे जावं लागतं. कारण तो आता इथून पुढे पाणी एवढं झालं आहे का समुद्रच म्हणायचं. तर आम्ही आता आता आम्हाला एक ब्रिज लागेल, त्या ब्रिज खालून जायचे. बघूया, चौक येतो नर्मदा परिक्रमा एक आठ नंबर हव्याने चालते आणि पूर्ण मोठा हवे हा हा हवे एक पाठीमागूनही पण गाड्या येतात पाठीमागून. आता ह्या रोडने पाठीमागून आलो आहे, तसंच आम्ही असं सरळ पुढे चाललो आहे. हवे असल्यामुळं थोडं एका साईडने चालायला लागतं आणि परिक्रमा अशा एका लाईनीत चालतात, कारण मोठा हवे आहे, गाड्या सारख्या कंटिन्यू चालू आहेत. मोठ्या गाड्या मोठ्या गाड्या ह्या गुजरातमध्ये सुद्धा आम्ही आलो ज्यावेळेस नर्मदा जिल्ह्यातून सुद्धा आम्हाला एवढ्या मोठ्या मोठ्या गाड्या जे दिसल्या नाही, कारण आम्ही किनारा मार्गे होतो. आणि आम्ही जेव्हा आम्हाला भालोद भालोदवरून आहे ना भालोदवरून आलं झगडिया झगडिया झगडीला आलो. झगडियापासून आम्हाला मग झगडियाला आल्याच्यानंतर जेव्हा आम्ही मुनाव मुनाव देव इथे आल्याच्यानंतर त्या चौकात आल्याच्यानंतर आम्हाला हवे लागला. मारुती मु मारुतींचं दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आम्ही हवेला हवेला हवेसाठी हवेला लागलो आणि परिक्रमेला सुरुवात केली. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा नर्मदे हर. मी आता एक तारखेला परिक्रमा उचलली देवउठणे एकादशीला. आत्तापर्यंत मी गुजरातमध्ये अंकलेश्वर आहे. अंकलेश्वर हा जो आहे ना मेन हवे आहे, मेन हवेवर तो ब्रिज दिसतो, त्या ब्रिजवरून मी <clears throat> पाहतोय आणि ब्रिज खालून मी इथे ना आत्तापर्यंत तुम्हाला सांगतो दोन हजार साली म्हणजे पंचवीस वर्षापूर्वी मी गाडी म्हणजे मी गाडी ड्रायव्हर आहे, तर गाडी ड्रायव्हर आहे आणि मी कितीतरी वेळा ह्या ब्रिजवरून गाडी घेऊन गेलो असेल. आणि या ब्रिज खालूनही इकडून आठ नंबर हवेने येऊन ब्रिज खालूनही कितीतरी वेळा अहमदाबाद सुरत ह्या ठिकाणी. पण आज माझं नशीब बघा, मी ह्या ठिकाणी चालत आलेलो आहे. ह्या ठिकाणी चालत आल्याच्या नंतर माझं एक नशीब आहे आणि ह्या परिक्रमा करत असताना मला एक हे भाग्यच भेटलेलं आहे का मी ज्या ठिकाणावरून गाडी घेऊन जात होतो त्या ठिकाणावरून मी आत्ता चालत आहे आणि या गुजरात स्टेटला आहे, आपल्या गुजरात स्टेट इंडियाच्या भारताच्या स्टेटला आहे. आणि एवढ्या मी पण मोठी मोठी गाडी चालवत होतो, पण आज आता मी ह्या चौकातून मला आहे ना उजव्या हाताला जायचं आहे आणि उजव्या हाताकडून हा परिक्रमा हा रस्ता क्रॉस करून मला परिक्रमेला दुसरीकडून जायचं. आता या मोठमोठ्या गाड्या आता त्यामुळं थोडं थांबावं लागलं. आणि आत्ता मला तीस किलोमीटर अंतरावरती आहे ना, तीस चाळीस किलोमीटर अंतरावरती मला समुद्र लागेल. त्या समुद्रातून मी त्या तटावरती जाणार. माझं एक भाग्यच आहे. आता मी भरूच जिल्ह्यात आहे. ज्या ठिकाणावरून गाडी चालवायचं त्या ठिकाणावरून मी चालत आहे, एक नशीब. आणि ही जी परिक्रमा आता ह्या ब्रिज खाली आम्ही म्हणजे ह्या ब्रिज खाली आहे, ह्या ब्रिज खाली आहे बघा, ज्या ब्रिज खाली मी म्हणजे गाडी चालवायचा ब्रिजवरून त्या ब्रिज खाली माझं एक भाग्यच आहे. आता मी आणि ह्या परिक्रमा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे हा, आणि इकडनं जायचं आहे नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. बघा आपण आता अंकलेश्वरला चाललेलो आहे. अंकलेश्वरला आहे ना आपण ब्रिज खालून आहे ना जे रॉंग साईडने चाललेलो आहे, रॉंग साईडने आहे. आणि रॉंग साईडने जाऊन आपल्याला आहे ना परत आहे ना राईट साईडला एक टर्न मारायचा आहे. आणि आपण ह्या ब्रिजच्या बरोबर बाजूनी आहे, म्हणजे ब्रिज शेजारून आपल्याला राईटला जायचं आहे, त्याच्यामुळं आपण पण रॉंग साईडला आलेलो आहे. रॉंग साईडने आपल्याला ही जी परिक्रमा आपली आहे ना परत वापस राईट साईडने जाणार आहे आपण. आणि आपले जेवढे परिक्रमावासी आहे ह्या साईडनी भरपूर येतात. काही परिक्रमावासी दुसऱ्या मार्गे गेलेले आहेत, दुसरा पण मार्ग आहे. इथून तीन तीन चार चार मार्ग आहे जसे आहे ना रोड, पण ॲक्च्युली हा परिक्रमा रोड आहे. बघा पाठीमागून परिक्रमावासी येतात, पाठीमागून पण येतात. नर्मदे हर नर्मदे हर. तुम्ही आहे ना या ज्या हवेला आपण रॉंग साईडने आलो ना, रॉंग साईडने आल्याच्या नंतर आहे ना पूर्ण रॉंग साईडने ज्यावेळेस आपण ब्रिज खालून आहे ना राईटला येतो, राईटला आल्यानंतर रॉंग साईडने येतो, रॉंग साईडने आल्यानंतर असं आहे ना त्या रॉंग साईडने ब्रिजच्या रॉंग साईडने ज्यावेळेस चालतो ना आपण त्यावेळेस आहे ना पूर्ण ब्रिज क्रॉस करायचा. पूर्ण पूर्ण ब्रिज क्रॉस केल्यानंतर तुम्हाला हनुमान चौकडी येणार. चौकडी तिथे एक आश्रम आहे आणि आपल्याला त्या मार्गे जायचं आहे, तिथून राईट मारायचा आहे. हा मार्ग नाही आहे आपला, जिथं तुम्हाला एक टर्न दिसतो त्या मार्गे नाही आहे. नर्मदे यार. हे बघा हा जो हायवे आहे ना मुंबई अहमदाबाद हायवे आहे आणि या हायवेवरती आहे ना मी सुद्धा आहे ना गाडी चालवलेली आहे. दोन हजार पासून जवळजवळ पंचवीस वर्षे झाले. आणि ह्या हवे हा इकडे जो जातो ना तो एक मुंबई आणि एक अहमदाबाद. आता आम्ही चाललो आहे अहमदाबाद साईडला. आता ह्या ज्या गाड्या इकडून खाली रो जातात ना त्या मुंबई साईडला, मुंबई पुन्हा. तर आम्हाला जरा क्रॉस करून पलीकडे जायचं आहे रॉंग साईडला. हा पूर्ण हवे नर्मदा परिक्रमा हे हवेच्या आहे ना थोडीच चालणार आहे आणि नंतर हवेवरून आम्हाला परत आतमध्ये जायचं आहे. पूर्ण हा हवे हवेवरून आम्हाला राईट साईडला जायचं आहे. हा हवे आम्ही सोडणार आहे आणि परिक्रमा हे सगळे हवेवर हवेवरून चालते. आत्ता सध्या तरी हवेवरून चालते. तर बघूया पुढे आपल्याला कसं कसं रोड. आणि नशीब बघा आमचं, आम्ही ज्या ठिकाणी गाडी चालवली त्याच ठिकाणी हवेवरून आम्ही चालतोय. महाराष्ट्र महाराष्ट्राचे काही म्हणजे पूर्ण इंडियाचे त्यांना माहितीसुद्धा नसेल इकडं हे हवेने मी परिक्रमेसाठी चालणार म्हणून. एक नर्मदा मैया त्या नर्मदा मैया हीच घेऊन येते. ज्यांच्या ज्यांचं नशीब आहे ती तर तो इथपर्यंत पोचू शकतो. आणि सर्व तीर्थ बघत बघत आता आज आम्हाला जवळजवळ एक महिना पूर्ण होईल. उद्या एक एक तारखेला उचललेली परिक्रमा आम्ही एक महिना पूर्ण करतोय या उत्तर तटावरून, दक्षिण तटावरून सॉरी. तर आम्हाला नंतर उत्तर तटावर जायचं. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा हवे नर्मदे हर. बघा आपल्याला राईट साईडने जे गाड्या चालतात त्या जातात अहमदाबादला आणि इकडून ज्या मुंबई, राजपिपला, बडोदा, हे भरूच आहे. आणि ना आपण ज्या ब्रिज खाली आलो त्या ब्रिज खाली सुरत, बारडोली तिकडनं आता आम्ही आहे ना इकडं उजव्या हाताला गेलं का आम्हाला हा नर्मदा परिक्रमा मार्ग आहे. हे बघा या मार्गे आम्ही परिक्रमा आणि इथं बोर्ड पण आहे हवेवरती. आता आम्ही हवे सोडतोय तर आम्हाला हवे किती लागला, जास्तीत जास्त एक किलोमीटर अंतर पण नाही. एक किलोमीटर अंतरावर ब्रिज घालून आला का तुम्हाला हवे सोडू शकता तुम्ही. हवे सोडल्याच्या नंतर हे परिक्रमावासी सगळे ना ह्या मार्गे चालतात आणि काही जे चुकीच्या मार्गे चालतात ते चुकतात, पण चुकीच्या मार्गे चालू नका. ते समोरून बघा परिक्रमावासी चाललेले आहेत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
नर्मदे हर.
आपण बघा मांडवा आहे ना, मांडवा पास करून आलोय पुढे नगाव मगाव. तर इथं रोकडिया हनुमान मारुती आपल्याला आहे ना नर्मदा परिक्रमा सेवा आश्रमात आज थांबायचे. आपण दर्शन घेऊन रोकडिया मारुती तर दर्शन घेणार आहे आपण.
काय चला जवळ.
नर्मदे हर. हा नर्मदे हर. हे बघा आपल्याला आहे ना रोकडिया मारुती, रोकडिया मारुती आहे. हे पूर्ण परिक्रमावासी आहे ना इथे आहे ना हे आपल्या रोकडिया मारुती हनुमान चालीसा आहे. रोकडिया मारुतीच्या इथे हे आपले बाबा नर्मदे हर.
आपण दर्शन घेणार आहे मस्त हातपाय धुवून. हां हां दर्शन घेणार, थोडा वेळ इथं आराम पण करणार, मस्त आराम करून निघणार. नर्मदे हर दर्शन घेऊन. इथं सगळं मैदान, मोठं मैदान आहे. नर्मदे नर्मदे हर. बघा आपल्याला आहे ना राम लक्ष्मण सीता यांची मूर्ती आपल्याला परिक्रमा दरम्यान आहे ना आपल्याला मांडवा मांडव मांडवा या गाव इथे बघायला भेटते. आता आपण परिक्रमेच्या दरम्यान आलो बघा. नर्मदे हर नर्मदे हर. हनुमान मंदिराचं दर्शन घ्या. नर्मदे नर्मदे हर. शनिदेव, इच्छापूर्ती शनिदेव. नर्मदे हर नर्मदे. नल अरे नीलने ते ना राम सेतू बनवण्यासाठी हा जे दगड वापरले होते ना, ते दगड आहे ना कन्याकुमारीला अजून पण आहे. आणि हे जे दगड आहे ना राम सेतू बनवण्यासाठी वापरले होते. आणि नल नीलने हे विश्वकर्माचे विश्वकर्मा भगवान विश्वकर्माचे पुत्र होते आणि त्यावेळेस त्यांनी हे दगड वापरले होते नल आणि नीलने. तर हा अजूनही सेतू राम सेतू बनवण्यासाठी जो दगड होता तो आता आपल्याला बघायला भेटतोय तिथे. नर्मदे हर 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 वन नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आपण हे नौगामा नौगामाला रोकडी या हनुमान मंदिर या मंदिरापाशी आपल्या नर्मदा परिक्रमा आश्रम हा आश्रम होता. आपण त्या आश्रमापासून आता पुढे आलो आहे तर आपल्याला हा जो ब्रिज लागतोय तो उमरावती नदी आहे. ही उमरावती नदी ही हा संगम आहे ना, उमरावती नदीचा संगम आहे. हा मैयाला जाऊन ही मिळते उमरावती नदी. तर नौगामा म्हणजे नौगामा नौगामा नौगामावरून आपण आम्ही निघालो आहे आता. नौगामा येईन, नौगामा आला. नौगामा म्हणजे नौगामा स्टार्ट झाला आहे, नौगामाच्याच ब्रिजवरती आहे. नौगामाच्याच आपल्या वेस म्हणजे वेशी म्हणतो ना आपण, नौ नौगामा स्टार्ट झाला का तिथं हनुमान रोकडी याचं मंदिर आहे आणि तिथं आपल्या नर्मदा परिक्रमा आश्रम आहे. त्या आश्रमावरती परिक्रमावासींसाठी भोजन व्यवस्था आहे. ती भोजन व्यवस्था तर आम्ही ते भोजन करून भोजन प्रसादी घेऊन तर आम्ही आता पुढे आम्हाला हनुमान टेकडी हनुमान टेकडी आणि रामकुंड रामकुंड हे बुडबुड्या बुडबुड्या महादेव म्हणजे बुडबुड्या आहे महादेव मंदिर आहे. तर आम्हाला आहे ना इथे जायचं आहे आता. आता आम्ही जाणार हनुमान हे जे आहे हे उमरावती नदी आहे. थोडं काही पाणी नाही यायला पण आहे त्या ब्रिजवरती. नर्मदे हर नर्मदे हर ए हर. बघा आम्ही आहे ना आता मोगामा नौगामा सॉरी नौगामा नौगामा हनुमान रोकडिया मंदिर नागतीर्थ मंदिर इथे आम्ही नर्मदा परिक्रमा आश्रम भोजन प्रसादी घेऊन आम्ही आहे ना सामोरा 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 गाव उमरावती नदी संगम उमरावती नदी संगम. आता आम्हाला उदा अज अजंडा अमरावती नदी संगम अजंडा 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 गावातून अजंडा गाव आहे अजंडा त्या गावातून आता आम्ही चाललो. इथे पण दोन तीर्थ आहे नर्मदे.